पेशंटचे रिलेटिव्ह जे काही त्यांनी आरोप केलेले आहे ते अत्यंत चुकीचे आहेत. कारण प्रत्येक वेळी पेशंटचे नातेवाईक कोरोनाचा प्रोटोकॉल आहे ते धुडकावून लावत होते. आमच्या इथल्या वॉचमन असेल किंवा इथे स्टाफ असेल त्यांना धमकावून डायरेक्टली वॉर्डमध्ये घुसायचे.
नवी मुंबई शहरात कोरोनाचे रुग्ण हे वाढत असताना या रुग्णांना डॉक्टर्स मारतोय की काय असा सवाल सर्वसामान्य जनतेला नव्हे तर खुद्द डॉक्टरांना देखील पडलाय. नेरूळमध्ये राहणारे तथा नवी मुंबई महापालिकेच्या वाशी येथील कोविड सेंटरमध्ये डॉक्टर्स म्हणून काम करणारे डॉक्टर किरण पाटील यांच्या वडिलांना कोरोना झाल्यामुळे वाशीतील कोविड सेंटरमध्ये दाखल करण्यात आले होते. परंतु त्यांचे वडील तानाजी पाटील यांची ऑक्सिजन लेवल कमी झाल्याने तथा तातडीने ऐरोलीतील मोदी हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आले. या ठिकाणी रुग्णांवर उपचार करण्याऐवजी रुग्ण सिरियस करण्याचा धक्कादायक प्रकार सुरू असून आपल्या वडिलांना जीवे मारण्याचा प्रयत्न केला असल्याचा आरोप डॉक्टर किरण पाटील यांनी केलाय.
मुंबई महानगरपालिकेमध्ये कोविड सेंटरमध्ये काम करत आहे. तर माझ्या वडिलांना कोविड झाला होता. त्याच्यानंतर त्यांना मी कोविड सेंटर आपलं सर नगरपालिकेचं तिथे ॲडमिट केलं होतं. <clears throat> तिथे त्यांना ऑक्सिजनची गरज होती, हाय फ्लो, तर ते तिथे ऑक्सिजन चालू होता. त्याच्यानंतर ते बरे होत आले तर बायपॅप मशीन, व्हेंटिलेटर लागणार होतं त्यांना. त्याच्यासाठी मी बाहेर शिफ्ट केलं त्यांना एका प्रायव्हेट हॉस्पिटलला. आपल्या नगरपालिकेच्या वॉर रूममधून मला एक हॉस्पिटल मिळालं, मोदी हॉस्पिटल. तर तिथे जेव्हा आम्ही गेलो तर तिथे एकदम मिसमॅनेजमेंट होतं सगळं. तिथे जे ऑक्सिजन फ्लो होता तिथे सिलेंडरची कमी होती. त्याच्यामुळे ते वडिलांचं जे ऑक्सिजन जेवढी रिक्वायरमेंट होती ऑक्सिजनची तेवढी ते देत नव्हते. ते जेव्हा मी आतमध्ये असेल तेव्हा ऑक्सिजन वाढवून ठेवायचे, त्याच्यानंतर ते कमी करायचे ऑक्सिजन मी बाहेर गेलो की. त्याच्यामध्ये त्यांनी 2 दिवसात त्यांना खूप बॅड केला, त्यांची परिस्थिती अत्यंत नाजूक केली. त्यांच्याकडे व्हेंटिलेटर, बायपॅप मशीन असून सुद्धा ते लावत नव्हते. हॉस्पिटलवरती कारवाई झाली पाहिजे एवढीच मागणी. तिथले जे 2-3 पेशंट होते त्यांना चांगल्या ठिकाणी शिफ्ट करून हॉस्पिटलवरती कारवाई करावी.
तर हॉस्पिटलमध्ये वैद्यकीय कर्मचारी हे शिकलेले नसल्याचा खुलासा डॉक्टर माने यांनी केलाय.
आमच्यासोबत, आमच्या नातेवाईकासोबत असं घडतंय तर हे लाजिरवाण्याची गोष्ट आहे. अगदी मी ऑक्सिजन कनेक्ट केल्यावरती 99% मेंटेन करतात माझा पेशंट. म्हणजे ऑक्सिजन तो काढून ठेवला होता त्यांनी. डॉक्टर तिथे कोणी नाही आहे, जे कोणी आहे त्यांना माहिती नाही कुठं काय लावायचं, कुठं मशीन चालू करायची, बटन कुठं, मशीनचं बटन कुठे आहे सुद्धा माहीत नाही त्यांना. मी स्वतः सगळ्या गोष्टी ऑपरेट केल्या आणि पेशंट आमचा आता व्यवस्थित आहे, ऑक्सिजनवर मेंटेन करतो.
या संदर्भात त्यांनी मनपा आयुक्त अभिजित बांगर यांची मनसे नवी मुंबई अध्यक्ष गजानन काळे यांच्या नेतृत्वाखाली भेट घेतली असून हॉस्पिटलवर गुन्हे दाखल करण्याची मागणी त्यांनी केली आहे.
ते स्वतः डॉक्टर असल्यामुळे ही घटना लक्षात येऊ शकली.
रुग्णसंख्या जशी वाढू लागली त्या पद्धतीने आता भेटेल त्या आणि येईल त्या हॉस्पिटल आणि रुग्णालयाला परवानगी द्या असं काहीतरी धोरण सुरू केलं नवी मुंबई महानगरपालिकेने. जवळपास हे सर्वच महानगरपालिकेत आहे. नवी मुंबई महानगरपालिकेत स्वतः डॉक्टर आणि त्यांचे पेशंट असल्यामुळे ही गोष्ट लक्षात येऊ शकली. आता आम्ही आयुक्तांना तोच जाब विचारला की आपण फिजिकली जाऊन त्याची तपासणी करत नाही का, तिथे ट्रेन स्टाफ आहे की नाही आहे, तिथे त्या गोष्टींच्या सुविधा आहेत की नाही आहेत. असं दिसतंय की फक्त पेपरवरती 10 ICU आहेत, ह्या ह्या गोष्टी आहेत, ऑक्सिजन आहेत, त्यांच्यासाठी हा फिजिशियन आहे, त्यांच्यासाठी हा स्टाफ आहे, याची प्रत्यक्ष पाहणी नवी मुंबई महानगरपालिकेच्या आरोग्य विभागामार्फत होत नाही. आणि काही अंशी मी सगळ्याच डॉक्टरांच्या बाबतीत आणि हॉस्पिटलबाबत बोलत नाही, पण यांनी कसाही पणे वागणं आणि कत्तलखाना सुरू केला की काय शहरामध्ये, अशी शंका घ्यायला जागा आहे. आज आम्ही 2-3 प्रामुख्याने मागण्या केल्यात. आजच्या आज या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होणारे जे काही असतील पेशंट ते थांबले पाहिजेत. जे पेशंट सध्या तिथे ॲडमिट आहेत त्यांना तुम्ही चांगल्या दुसऱ्या महानगरपालिकेच्या किंवा खाजगी हॉस्पिटलमध्ये तात्काळ ॲडमिट करा, नाहीतर अजून 2 दिवस गेले तर त्या 2-5 लोकांचा जीव नको जायला त्या सगळ्या विषयामध्ये. संबंधित हॉस्पिटलची मान्यता रद्द झाली पाहिजे तात्काळ. आणि चौथं, ह्या सगळ्या विषयाला जो कोणी कारणीभूत असेल त्याच्यावरती फौजदारी गुन्हा तात्काळ दाखल झाला पाहिजे. या प्रामुख्याने 4 मागण्या आज आम्ही आयुक्तांकडे केलेल्या आहेत. अत्यंत शांतपणे आम्ही हे सांगितलेलं आहे, पण जर ह्या 2 दिवसात ही कारवाई झाली नाही तर आयुक्तांच्या बाहेर आम्ही कोविडची परिस्थिती असताना सुद्धा नवी मुंबईकरांसाठी गोंधळ घालू, एवढं सुद्धा या ठिकाणी सांगतोय.
तर या आरोपाचे खंडन कोविड रुग्णावर उपचार करणारे डॉक्टर राहुल कोडेकर आणि डॉक्टर प्रमोद चव्हाण यांनी केले आहे.
डॉक्टर प्रमोद चव्हाण माझ्या अंडर पेशंट होता, मी चेस्ट फिजिशियन आहे. आणि हा जो पेशंट आहे तानाजी पाटील, आमच्याकडे 24 तारखेला सिडको एक्झिबिशन सेंटरमधून आपल्याकडे शिफ्ट झाला. आला तेव्हा पेशंट अतिशय बॅड होता, कारण की त्यांच्या मुलाने अर्धी ट्रीटमेंट घरी, अर्धी ट्रीटमेंट सिडको एक्झिबिशन सेंटरला, आणि त्याच्यानंतर पेशंट आमच्याकडे पोहोचला. आमच्याकडे पोहोचल्यानंतर पेशंटचं सॅच्युरेशन 60 होता. आम्ही त्याला पहिल्यांदा कसं असतं, आम्ही डायरेक्ट पेशंटला व्हेंटिलेटर लावू शकत नाही, कारण की कोविडमध्ये हॅपी हायपोक्झिया असतो, ते चेस्ट फिजिशियनलाच कळतं. सुरुवातीला आम्ही त्याला ऑक्सिजनवर पेशंट इम्प्रूव्ह करण्याचा परत प्रयत्न करत होतो. ॲज पर प्रोटोकॉल सगळी ट्रीटमेंट त्यांना गेलेली आहे. ते आमचे डॉक्टर मित्रच असल्यामुळे आम्ही त्यांना वेळोवेळी या गोष्टी सगळ्या सांगत होतो. नंतर त्यांना एक दिवसानंतर थोडंसं व्हेंटी बायपॅप पण लागत होता, पण ते कसं इंटरमिटंट तसं करायचं असतं, कारण की एकदा पेशंट व्हेंटीवर गेला तर बाहेर येणं अवघड असतं. आम्ही त्या पद्धतीनं सगळी ट्रीटमेंट करत होतो. रिलेटिव्हला या बाबतीत सगळं काही माहिती आहे, पण इथल्या ॲडमिनिस्ट्रेटरनी त्यांना सांगितलं की इथे कोविड प्रोटोकॉल पाळावा लागेल, कारण की कोविड हॉस्पिटल आहे. ते बार बार येऊन पेशंटच्या बाजूलाच थांबायचे, बार बार येऊन पेशंटच्या बाजूलाच थांबायचे, हे चुकीचं आहे. मी फिजिशियन आहे, आमची सगळी टीम आहे, आम्ही सगळं प्रयत्न करतो आहे आणि कुठलाही पेशंट, कुठलाही डॉक्टर, मीच नाही, या पृथ्वी तलातला कुठलाही डॉक्टर आमचं दुश्मन जरी पेशंट म्हणून आलेला असेल तरी आमचं पहिलं प्राधान्य असतं की पेशंट वाचायलाच पाहिजे. आणि ते तर आमचे डॉक्टर कलिगच होते, त्यांनी असे आरोप करणं अतिशय हास्यास्पद आहे. आम्ही पण असं आरोप केल्यामुळे डिमोरलाइज होतोय. आता क्रिटिकल पेशंट ट्रीट करायचे की नाही अशा आमच्या मनात येऊ लागलेलं आहे.
नमस्कार, मी डॉक्टर राहुल कुंडेकर, या हॉस्पिटलचं ॲडमिनिस्ट्रेशन वगैरे बघतो. पेशंटचे रिलेटिव्ह जे काही त्यांनी आरोप केलेले आहे ते अत्यंत चुकीचे आहेत. दुसरी गोष्ट, शासनाने जे सांगितलेलं आहे की PPE किंवा करोनाचे प्रोटोकॉल पाळले गेले पाहिजेत कोविड हॉस्पिटलमध्ये, तर हेच मी पेशंटच्या नातेवाईकांना सांगण्याचा प्रयत्न करत होतो. पण प्रत्येक वेळी पेशंटचे नातेवाईक करोनाचा प्रोटोकॉल आहे ते धुडकावून लावत होते. आमच्या इथल्या वॉचमन असेल किंवा इथे स्टाफ असेल त्यांना धमकावून डायरेक्टली वॉर्डमध्ये घुसायचे आणि विदाऊट PPE kit घालताही घुसायचे. यांनी करोनाचा जो प्रोटोकॉल आहे ह्याला तडा जायचा आणि त्यांना आम्ही प्रत्येक वेळी सांगायचो की नका असं करू, त्यांना प्रेमाने सांगायचो, पण ते आमच्यावर प्रत्येक वेळी ओरडूनच बोलायचे की आम्ही हे करणार, तुम्हाला काय करायचं ते करा. हे अत्यंत चुकीचं आहे हे सांगितलं आम्ही. त्याच्यामुळे पेशंटचा रोष आमच्यावर, नातेवाईकांचा रोष आला आणि त्याच्यामुळे त्यांनी हे जे काही आरोप लावले ते एकदम बिनबुडाचे आहे, त्यातही काही तथ्य नाही.
परंतु सिरियस पेशंट असणाऱ्या तानाजी पाटील यांचे प्राण इंद्रावती हॉस्पिटलच्या डॉक्टरांनी वाचवले असून पेशंट नॉर्मल कंडिशनमध्ये असल्याची माहिती इंद्रावती हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर उमेश तेलतुंबडे यांनी दिली आहे.
मी doctor Umesh Teltumbde, consultant physician आहे इंद्रावती हॉस्पिटल्स. सध्याच्या कोविडच्या काळामध्ये आमच्याकडे बेडची उपलब्धता खूप म्हणजे ICU फुल आहे आणि खूप सिरियस पेशंट आहेत. त्यामुळे त्यांना आम्ही 2 दिवस ते आमच्याकडे कॉल करत होते आणि वेटिंग लिस्टवर त्यांना ठेवलेलं. तर 2 दिवसांपासून ते कॉल करत होते की आम्हाला बेडच्या उपलब्धता पाहिजे ICUमध्ये. तर ह्याप्रमाणे आपण 26 तारखेला 9:30 वाजता त्यांना ICUमध्ये ॲडमिट केलेलं आहे. त्यावेळी त्यांची सॅच्युरेशन किंवा ऑक्सिजनची पातळी 60% होती. तर त्यांना ॲडमिट केल्यानंतर आपण ताबडतोब ICUमध्ये घेऊन त्यांना व्हेंटिलेटर मशीन NIV मोडमेअर आपण त्यांना ठेवलं आणि त्यावेळी त्यांची सॅच्युरेशन 97%पर्यंत आली आहे आणि गेल्या 2 दिवसापासून ते स्थिर आहेत.